हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय. आता सकाळचे किती वाजलेले आहेत? सकाळचे सात वाजले आणि तुम्ही पाहू शकता आता मी किचन साफ आवरत आहे पुरं मार्केटचं. काल वेळच नाही भेटला, त्यामुळे आत्ता काम करत आहे ना. आमची आरू अजून, ए दाखव आरू, झोपलेली आहे आरू.
का?
ए इकडे बा, आरू झोपली. आमचा मोटू विचारत आहे काय चालू आहे म्हणून. <laughs>
अरे उद्या गेलं चालेल नाही काय?
कुठं?
की कोणतं काम?
नाही, आजच जायचं आहे. तुम्ही एवढं टेन्शन घेऊ राहिले, आज जावं लागते म्हणून.
दीक्षाभूमी जाते.
द्या.
मोटू टेन्शनमध्ये आलेला आहे, बाहेर घेऊन जायचं आहे तर.
मेसेज टाक काकाच्या आहे ना रे ते ना.
आणि सात वाजले, आमच्या मॅडमची स्कूल आहे. पाय सकाळचा टाईम आहे, पाय आमच्या रूममध्ये गंदगी पाय. आता सगळं हे करून अंतुद गेलेला आहे स्कूलमध्ये, आरू जायची आहे. आरू आज जाणार नाही आहे म्हणत आहे, आम्हाला बाहेर जायचं आहे.
नाही, त्यांमध्ये आठवण येणार आहे.
तर आज आरूची ॲटो नाही येणार आहे दोन दिवस, तर आरू आहे आता सुट्टीवर. तर आम्ही जात आहोत आज फिरायला दीक्षाभूमी, काम आहे आम्हाला.
मग तुम्हाला तिचे नजारा दिखाऊ.
तर तर आम्ही फुल व्हिडिओ दीक्षाभूमीचा टाकणार, पण आज छोटासा ब्लॉग टाकलेला आहे आम्ही घरचा. तर कसा वाटला कमेंट करून सांगा.
ये है मेरी मम्मी.
मम्मी त्यांना माहीतच नाही तुम्ही मम्मी आहे म्हणून मी. तर छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करा. हे गंदगी आता आम्हाला साफच करायची आहे, तुम्ही पाहू शकता पुरा मार्केट आता लावत आहे मी.
अरे
रात्री टाईमच नाही भेटला,
रात्री टाइम झालता जेवणासाठी.
तर जेवण सगळे मार्केटचा टाईम राहते त्या दिवशी उशीरच होऊन जाते. तर आमचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा.
बटाणे
Thank you.
बटाणे.